हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज आहे संक्रांत. सर्वात आधी तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. वर्षातील पहिला सण म्हणजे संक्रांत. आता काल होती भोगी आणि भोगीचा व्हिडिओ शूट करायचा असं ठरवलेलं, पण मला काही शक्य झालं नाही, त्यामुळे मग तो काही व्हिडिओ येणार नाही. आज संक्रांत आहे तर संक्रांत स्पेशल मी बनवत होते पुरणपोळी, म्हणजे आम्ही तरी पुरणपोळीच बनवतो, तर त्याचीच तयारी चालली होती. मी किचनमध्ये सकाळी 10 वाजता आले होते आणि माझं 1:45पर्यंत सगळं काही घरातलं आवरून झालेलं. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की थोडासा तरी वेळ लागतोच, कारण रोजचा आपला स्वयंपाक आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की फरकच आहे. आणि तसं तरी मी काही जास्त बनवणार नव्हते, फक्त पाव किलोचं बनवायचं होतं मला. पाव किलो चणा डाळ होती, तेवढंसंच बनवायचं होतं मला, कारण जास्तीचं नव्हतं घेतलं, बस झालं तेवढंच. त्यामुळे अगदी पाव किलोचंच मी बनवायला घेतलेलं. आणि फ्रेश झाले, माझं मी स्वतःचं आवरलं, त्यानंतर पूजा करून घेतली आणि सकाळीच जी काही घरातली कामं होती तर तीही मी आवरून घेतली होती. आणि आता छान साडी नेसून असं तयार व्हायचं ठरवलेलं, पण म्हटलं की स्वयंपाक सगळा झाला की नंतर मग दुपारी किंवा संध्याकाळी तयार होऊ असं ठरवलं. कारण कसं पुरणपोळीचं स्वयंपाक म्हटलं ना की बराच वेळ जातो आणि साडी नेसून करायचं म्हटलं एकतरी सवय नाही आहे साडी नेसून कामं करायची, त्यामुळे आणि कम्फर्टेबल पण वाटत नाही आणि साडी पण घाण होईल, कारण की स्वयंपाक हे करत असताना साडी थोडीशी तरी घाण होणारच आणि सवय पण नाही आहे साडीमध्ये कामं करायची. त्यामुळे म्हटलं की सगळा स्वयंपाक आणि आता कसं पुरणपोळी केली त्यामुळे मग ती संध्याकाळी म्हणजे दोन्ही टाईमचं जेवण झालं, दुपारचं पण संध्याकाळचं पण. आणि तसंही दुपारी कोणी खायला नाहीच आहे, मीच आता एकटी, आणि केल्यानंतर काही लगेच जात पण नाही जेवण, त्यामुळे मग आता दोन्ही वेळेसचं मी जेवण बनवून घेतलेलं. त्यामुळे मग संध्याकाळी अगदी निवांत होतं. एक दिवस स्वयंपाक नसला की किती बरं वाटतं ना, मला तरी बरं वाटतं, कारण रोजचं तर आपलं ठरलेलंच असतं, सकाळचं नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण. पण एक दिवस स्वयंपाकापासून सुट्टी मिळाली तर किती बरं वाटतं. तर तसं नॉनव्हेज असेल तर असतं आमच्या इकडे, म्हणजे सकाळ दुपारचं म्हणजे दुपार संध्याकाळचं जेवण एकदमच बनवत असते मी सकाळी, काहीतरी नॉनव्हेज असेल तर. पण आता सध्या तरी काही नॉनव्हेज नाही आहेत, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे की माझं 11 गुरुवारचं उपवास सुरू आहेत आणि अजून 2 गुरुवार बाकी आहेत, त्यामुळे मग सध्या तरी नॉनव्हेज तर नाहीच आहे घरात.
आणि आता पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की हा सुद्धा दोन्ही वेळेसचाच असणार आहे, त्यामुळे मग संध्याकाळी काही स्वयंपाकाचं टेन्शन नाही आहे आणि संध्याकाळी मस्त मी तयार होईल असं. आता सणवार म्हटलं की काही ना घरातली कामंही संपतच नाही आहेत आणि त्या दिवशीचं रुटीन तरी पूर्णपणे वेगळंच असतं. आणि मला तरी ना कुठलाही सणवार असो, एकतरी मी रोजपेक्षा थोडंसं लवकरच उठते, म्हणजे सणवार असेल तेव्हा. कारण की कसं अगदी उत्साहाने मी तर कुठलाही सण असो एकदा असं पूर्णपणे उत्साह येतो मला तरी आणि घरचं वातावरणसुद्धा खूप छान राहतं कुठलाही सणवार असला की. आणि आता मी ते सकाळी 10 वाजता किचनमध्ये आले होते आणि 1:45 1:30-2पर्यंत म्हणजे 1:45पर्यंतच माझं सगळं काय आवरून झालेलं, म्हणजे स्वयंपाक केला मी पूर्ण. आणि आता एवढा असा स्वयंपाक म्हटलं की किचन तरी घाण होणारच. त्यानंतर मग किचन सगळं पाणी टाकून छान स्वच्छ धुवून घेतलं मी, कारण आता असं कपड्याने पुसून घेणं आणि पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणं ह्याच्यामध्ये खूप फरक, म्हणजे कसं छान स्वच्छ निघतं. त्यामुळे मग सगळं काय आवरायला मग जवळपास 1:30 1:45 तरी वाजल्या. मग त्यानंतर मग मी संध्याकाळी मस्त छान साडी नेसून तयार झाले होते, पण मात्र ते मला व्हिडिओमध्ये घेता आलं नाही, कारण संध्याकाळी ना एवढी घाई झाली ना. आणि आता बघायला गेलं तर कसं संक्रांत आली की हळदी कुंकूचे कार्यक्रम सुरू होतात किंवा लहान पोरांचं ते बोरनाण बोलतात ना, तर तसंही असतं. तर मग तेही बाजूला होतं. त्यामुळे मग मलाच ना संध्याकाळी काही व्लॉग घ्यायचं लक्षातच नाही राहिलं. पहिली गोष्ट तरी ना मला व्लॉग घ्यायचं लक्षातच नाही राहिलं. त्यामुळे मग तिथून पुढे काय मी व्लॉगच शूट केला नाही. तर ठीक आहे, ते मी मिस केलं, तुम्हाला दाखवलंच नाही आहे, पण ठीक आहे, समजून घ्या. आणि आता स्वयंपाक चाललेला आहे माझा. मी सकाळी माझं सगळं आवरून घेतलं ना तेव्हाच मी स्वयंपाक करायला घेतला होता, कारण की पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की बराच वेळ जातो. मी पहिली गोष्ट तरी कुकरला डाळ शिजवून घेतली, कारण की टोपामध्ये डाळ टाकायची शिजायला म्हटलं की बराच वेळ जाणार, कुकरला कशी पटकन शिजून होते. आता इथे कुकरला मी डाळ तरी शिजायला घातली होती, चणा डाळ, पण मला ना कुकरला कसं ते आपली कटाची आमटी बनवतो त्याच्यामुळे पाणी मी थोडं जास्तीचं घातलेलं. कटाची आमटी कशी मस्त लागते, त्यामुळे मी थोडी जास्तीची बनवत असते आणि जास्त पाणी घातलेलं त्याच्यामुळे शिट्टी व्हायला आणि पाणी बाहेर यायला असं होत होतं. त्याच्यामुळे बारीक गॅस करूनच मी डाळ शिजवली होती. त्यामुळे मला असं वाटत होतं डाळ शिजते की नाही शिजत, नाही शिजली तरी ठीक आहे, परत शिजवता येईल, पण जास्त शिजू नये असं वाटत होतं, कारण जास्त डाळ शिजली की पुरण फसायला नको. कारण एकतरी पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं की थोडंसं टेन्शनच येतं, कारण की पुरण चांगलं झालं पाहिजे, कणिक चांगली भिजली पाहिजे, तेव्हाच पुरण म्हणजे पोळी जी आहे तर ती चांगली होते.
त्यामुळे असं वाटत होतं की डाळ कमी शिजली तरी चालेल, परत शिजवता येईल, पण जास्त शिजू नये, कारण की कसं आहे, जास्त शिजली की मग पुरण फसणार, त्यामुळे असं वाटत होतं मला. पण अगदी परफेक्ट झालेलं आणि पुरणपोळी तर इतकी सुंदर झाली होती, चवीला खूप छान, म्हणजे अगदी सॉफ्ट झाली होती, म्हणजे मस्त झाली होती पुरणपोळी तरी. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच, अगदी टम्म फुगल्या होत्या पुरणपोळ्या. आणि जेव्हा आपली पुरणपोळी छान होते तेव्हाच करायची इच्छा होते किंवा मस्त वाटतं, कारण जरा जरी काहीतरी फॉल्ट झाला, फाटत असेल किंवा फुगत नसेल पुरणपोळी किंवा आमटी बिघडली, काही बिघडलं तरी मूड ऑफ होतो. आणि जेव्हा स्वयंपाक आपल्या मनासारखा होतो तेव्हा खरंच खूप छान वाटतं. आणि माझं तरी आतापर्यंत असं काही झालेलं नाही आहे, पण पुरणपोळी तरी मी लग्नानंतरच शिकले, पण अगदी मस्त झाली होती आजची पुरणपोळी तरी. पहिल्यांदा केलं होतं तेव्हाही खूप छान झालेलं आणि आजची तरी एकदम मस्त भारीच झाली होती. इथे मी कटाची आमटी बनवायला घेतली. खोबऱ्याचा मसाला जो असतो वाटण तर ते तयार करून घेतलं मी. आणि म्हणजे डाळ शिजत घातली होती तेव्हाच मी कणिक भिजवली. आणि मी कसं मैदा आणि गव्हाचं पीठ जे आहे तर ते दोन्ही मिक्स करून मिक्स करते आणि ते मिक्स करून म्हणजे मीठ बीठ घालून छान पीठ मळून घेतलं. लवकरच पीठ मळून ठेवलं होतं, म्हणजे कसं बाकीचं सगळं आवरेपर्यंत कणिक छान भिजेल त्यामुळे. आणि त्यानंतर मग मी इथे लगेच खोबऱ्याचा जो काय मसाला आहे तर तो बनवून घेतला. आता प्रत्येकाची पद्धत वेगळी असते कटाची आमटी बनवण्याची, तर माझी ही वेगळी, म्हणजे आपलं जे मी रेग्युलर बनवते कटाची आमटी नेहमी तर तशीच बनवली आणि मस्त झाली होती एकदम अशी झणझणीत. कटाची आमटी बोललं तर तेल थोडं जास्त येणारच आणि चवीलासुद्धा खूप छान झाली होती, अगदी तिखट झणझणीत अशी कटाची आमटी झाली होती. आणि कटाची आमटी कशी पातळच चांगली वाटते, म्हणजे अशी जास्त घट्टसर इतकी चांगली लागत नाही, त्यामुळे पातळच बरी वाटते. छान झाली होती चवीलासुद्धा. इथे आमटी बनवून घेतली. त्यानंतर मी ते बाहेर म्हणजे डाळ आणि गूळ जे आहे तर ते दोन्ही मिक्स करून पूर्ण असं शिजवून आटवून घेतलेलं, तर ते बाहेर मी फॅनखाली थोडंसं थंड व्हायला ठेवलं होतं. त्यानंतर मग मी इथे पुरण करायला घेतलं. आता आपलं पुरणाची चाळण जी आहे तर त्याच्यावरती मी पुरण करायला घेतलं. आता डाळ अगदी कमीच टाकली होती मी, पाव किलो, त्याच्यामुळे काही लगेच पुरण झालं. आणि ही चाळण जी आहे तर ते बेस्ट आहे एकदम, म्हणजे कसं बरं पडतं याच्यावरती. पहिलं बघायला गेलं तर कसं ते पाटावर वंटा होता, त्याच्यावर काही सगळ्यांना जमतं असं नाही आणि त्याच्यावर वेळ पण लागतो करायला. आता मला जमतं त्याच्यावर पण, पण मला तर हे बेस्ट वाटतं, कारण की कसं आहे लवकर होतं. आता इथे वाटी न घेता मी असं हातानेच पूर्ण पुरण जे आहे तर ते असं घासून पूर्ण बारीक करून घेतलं, कारण वाटीने केलं तर काय होतं, डाळीचं जे बारीक बारीक असं रवाळ कण जे असतं तर ते पण त्या चाळणीतून बाहेर पडतं आणि पुरणपोळी अशी फाटते, मला तरी असं वाटतं.
त्यामुळे मग मी असं हातानेच करते, कारण हाताने केल्यानंतर कसं अगदी बारीक असं पुरण पडतं आणि जर वाटीने करायचं म्हटलं, वाटीने केलं तर लवकर होतं, पण असं त्याच्यातून ना असं रवाळ डाळ जी आहे तर ती येते बाहेर चाळणीतून. त्याच्यामुळे मग असं हाताने केलं ना की एकदम बारीक पुरण पडतं आणि पुरणही खूप छान झालेलं, अगदी चिकट झालेलं. मी पुरणपोळी ही पिठाचीच बनवते, तेलाची अजूनपर्यंत जमते मला, म्हणजे एवढी पण नाही परफेक्ट जशी पिठाची येते तशी, पण तरीसुद्धा बऱ्यापैकी मला तेलाची पुरणपोळी पण येते. पण तरीसुद्धा मला थोडंसं लाटायला वेळ लागतो, त्यामुळे मला कसं पिठाचीच पुरणपोळी बरी वाटते. इथे बघा 15-20 मिनटातच माझं 10-15 मिनटातच माझं इथे पुरण जे आहे तर ते बारीक करून झालं. मी कटाची आमटी जी आहे तर ती ठेवली होती उकळवायला आणि बघू शकता कट किती सुंदर आलं आहे आणि दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढी चवीलासुद्धा सुंदर झाली होती आमटी, एक नंबर झाली होती. आणि मला तरी कटाची आमटी खूप आवडते, मस्त झाली होती आजची आमटी म्हणण्यापेक्षा पूर्ण जेवणच खूप छान झालेलं आजचं, कारण कणिकसुद्धा छान भिजलेली आणि मेन गोष्ट म्हणजे पुरण जे आहे तर ते सुद्धा खूप छान झालेलं. लगेच मी म्हणजे स्वयंपाक करत करतच भांडीसुद्धा थोडीशी घासून घेत होते, पण तरीसुद्धा भांडी पडणारच होती. आणि आज मी स्वयंपाक करायला घेतला, म्हणजे बाकीचं सगळं झालेलं, आमटी केली, भात केला आणि त्यानंतर मी ते पोळीच फक्त करून घ्यायची होती, ते करायला घेतलं. तर इथे मी पोलपट जे आहे तर त्याला असा एक रुमाल बांधून घेतला आहे, तर तो रुमाल फक्त पुरणपोळी करते तेव्हाच वापरते मी. आणि बांधून त्याला पोलपीठला रुमाल बांधून घेतला आणि त्यानंतर मग मस्त अशा पुरणपोळ्या करायला घेतल्या. तर पहिले तरी असं ठरवलं होतं छोट्या छोट्याच बनवायच्या जसं जमेल तसं, पण खूप छान कणिक भिजलेलं, पुरण पण छान झालेलं, त्यामुळे अगदी परफेक्ट किंवा टेस्टला भारी आणि मस्त झाल्या होत्या पुरणपोळ्या आजच्या. अगदी जशा तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय अगदी टम्म अशी फुगलेली, तर पूर्ण शेवटपर्यंत पुरणपोळ्या माझ्या सगळ्यात अगदी तशाच झाल्या होत्या. एकही पुरणपोळी अशी फाटली नाही, तुटली नाही आणि एकदम मस्त झाल्या होत्या. त्यामुळे करायलाही मला छान वाटलं. आणि मला सगळं आवरायला जवळपास 1:30 1:45 वाजल्या. जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं, सणवार म्हटलं की घरातली कामं काही संपत नाही आहेत, म्हणजे कामं जेवढी होईल तेवढी वाढतच जातात. तर बघू शकता किचन किती घाण झालेलं, आवरायला मला जवळपास 15-20 मिनटं गेला, म्हणजे अर्धा तास गेला असेल, कारण भांडी भरपूर पडली होती. भांडी घासली, किचन स्वच्छ केलं. त्यानंतर बघू शकता इथे मस्त कटाची आमटी बनवले, कट बघू शकता कसा आलेला आहे. त्यानंतर इथे बनवलेली आहे पुरणपोळी, वरची जी आहे तर ती देव. त्यानंतर मी देवाला नैवेद्य दाखवला. तर मी सकाळी ना काहीही खाल्लेलं नव्हतं, म्हणजे दिवसभर काहीच खाल्लं नाही, फक्त सकाळी मी चहा पिलेला, मला खूप भूक लागली होती, त्यामुळे मग मी लगेच देवाला नैवेद्य दाखवला. तर माझं देवघर अगदी छोटंसं आहे, त्याच्यामुळे असं मोठ्या ताटीमध्ये काय ठेवता येत नाही, त्यामुळे छोट्याशा प्लेटीमध्ये मी देवाला नैवेद्य दाखवला.
त्यानंतर मग मी सगळं काय घरातलं आवरून झाल्यानंतर निवांत बसले आणि 3 वाजता मग मी जेवण केलं. आणि असा होता आजचा पूर्ण दिवस, म्हणजे 10 ते 1:45 1:30पर्यंत माझं सगळं झालं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. परत भेटू छानशा व्लॉगमध्ये. बाय.